पायऱ्या उतरून उतरून. या लवकर आणि हळू या, लवकर नका येऊ, हळू या. बंद आहे, आतमध्ये झोपलेत ना ते. किती पायऱ्या उतरायच्यात? ह्या पायऱ्या 12, पहिल्या 11. चला, आता आम्ही जातो, निरोप घेतो. मस्त मज्जा आली. आणि त्यांनी यांचं घर बघा आता खालू ना, ते बघा, त्या टॉपला आहेत ही लोक, तिसऱ्या माळ्यावर. इथे दुसऱ्यावरती पण भाडोत्री, हे पण पहिल्यावर भाडोत्री. चला, आमची गाडी आलेली आहे तिथं आणि आम्हाला छकुली ताई सोडायला आल्यात.
सी ऑफ करायला आल्या.
<laughs> चप्पल नाही घातली आणि कशाला यायचं, बसायचं ना. चला, ए जा तू इथून, मी इकडून जाते. चला छकुली, बाय बाय बाय.
चला तू. चला. चल छकुली, चला, बाय बाय. हा, येतो येतो.
हा, येऊ येऊ, तुम्ही पण या आता. कुठे आहे अजून?
हे बघ, एवढं इथून रिटर्न गेलेलो, आता वापस रिटर्न आलो.
हो ना, तिकडून आलो असतो बरं झालं. तू फालुदा कुठे आहे?
पुढे पुढे पुढे.
कुठे आहे अजून? आम्ही आता babafalooda खाणार आहोत. जो kurla चा babafalooda आहे ना, तो खूप फेमस आहे. मग आलो इथं, म्हटलं चला, पावसामध्ये थंड खायची मजा काही वेगळीच असते हा ना.
वेगळी असते.
आणि babafalooda आलेला आहे इथे, तर आम्ही गाडीतच आणून खाणार आहोत. ए, आतमध्ये जाऊया, बसायला जागा आहे इथे?
तिथे नाही नाही, उभं राहून खायचं तिथे.
असं आहे काय?
हा.
मग नको.
मग चला.
आमचा फालुदा रेडी आहे. जा जा, मी येते इथून, चल.
ते येता येता घेऊन तो पार्सलवाला.
अजून बाबा मागवलं.
पार्सल घेतलंय एक त्यांना दोघांना.
मला काय?
मस्त आहे बघ.
कसं आहे?
एक नंबर आहे.
तू बनवलंय?
<laughs> मी कशाला बनव?
त्या बाबांनी बनवलं.
बाबांनी, babafalooda आहे ना, बाबांनी बनवलंय. आणि फालुद्यामध्ये आहे ना आईस्क्रीमचे क्यूब्स असे छोटे छोटे टाकलेत ना, खरंच खूप मस्त आहे, एकदम अप्रतिम. कसं वाटतं?
हो, चांगलं आहे.
मस्त आहे ना? अख्खा संपतोय का तुला एकटा?
नाही ना.
लय मोठा आहे. बघू ग्लास किती मोठा आहे तुझा.
ग्लास डबलचा आहे.
दाखव दाखव. हे बघ किती मोठा ग्लास आहे. एक तरी कोण कम्प्लीटच करू शकत नाही, पण माझा सुमित करू शकतो है ना. मला पण संपना झालं. हे बघा, माझा हाफ आहे तरी पण माझ्यापेक्षा मोठा सुमितचा ग्लास आहे, है ना.
सुमितला कधी भेटलं?
चल ये इथं आता गाडी चालू.
आमचा फालुदा खाऊन झालाय आणि एक फालुदा कोणच संपू शकत नाही, म्हणजे अख्खा फालुदा. माझा हाफ होता तरी पण मला संपला नाही.
फक्त मी संपवू शकतो.
आणि हा बघा सुमितनी त्याला दिलाय. सुमितला सुद्धा त्याचा फालुदा संपला नाही, तर त्यांनी पण त्याच्यातला एवढं एवढंसा राहिलेला तो त्याला शेअर केला. आणि टायगरसाठी हे बघा, हे म्हणजे तागुलीसाठी पार्सल घेऊन चालले मी टायगरच्या पप्पांना आणि टायगरला. आता आम्ही निघालो kurlaवरून घाटकोपरला. चला आता घरी गेल्यावरती टायगर काय करतो बघूया. मगाशी लय रडत होता. हा फिनिक्स मॉल kurlaचा. थांबा, इथून दिसत नाही. या मॉलमध्ये एक दिवस जायचंय, गेलो नाही अजून.
पेक्षा खूप मोठा मॉल आहे.
हा, आलोय आम्ही घरी. टायगर काय करतोय काय माहिती. उघडा हो दरवाजा. खावा आणलं, खावा आणलं, खावा आणलं. मी तुला बोलले ना मी लगेच येणार आहे म्हणून. मग मी बोलली ना तुला लवकर येणार, मग आली की नाही मी तुला घेऊन? खावा घेऊन आली. हे बघ, हा. पाडा पाडा पाडा, सगळा पसारा करा. चला. हा, हे बघ खावा आणलं, खावा आणलं. आलो आलो तू माझा फालुदा. हे घ्या, खोला.
पडलो होतो. त्याला कुठे?
त्याला पण, तुमच्या दोघांना इथे एक फालुदा तुम्हाला संपणारच नाही तो अख्खा.
त्याला कशात तरी ते बांधा.
त्याला पण द्यायचंय. काय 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 बाबुडी, काय काय तुला लाल कडू, तुझं लाल कडू. अगं लाल कडू म्हणतो माझी बाबुली, लाल कडू म्हणतो. अरे थांब जरा, थांब मला, थांब की पोरं.
अरे एवढ्या लांब नव्हती गेली सोनूला मी. हो, kurlaलाच गेलेली. एवढे लांब एवढे पप्पी घेतोस तू माझी. चल पप्पाला फालुदा आणलाय, तुला पण आणलाय, खाऊन घेऊ घ्या. थांबा, माझ्या बाबुडीला याच्यात द्या चम्मच आहे, चमचा ना त्याच्यात तो.
हम्म.
थांबा मी देते, थांबा. हे खोलणार कसं? अरे हे कसं खोलायचं? अरे इथून खोलायचं. पॅकिंग बघ किती भारी आहे. विरघळलं काय?
कुठला babafalooda?
kurल्याचा खा.
हम्म. नाही खात तो वाटतं.
खाणार तो, खाणार. आईस्क्रीम वितळायला लागलं.
थोडं दे पहिले, थोडा दे पहिला. थोडा दे ना पहिला, खातो का बघ.
खाणार तो, धर. खाणार तर इथं घे. काय टेबलावर बसून खा बाबुडी. आणि पप्पाला पण देते. हा सगळा खा, संपवून टाक सगळं सगळा. जरा आता तुम्ही खावा.
तुम्ही खाल्ला?
आम्ही सगळं तिथंच खाऊन आलोय.
माझं काय काढते
खावा आणि मला सांगा कसं आहे. मस्त आहे. एक संपणारच नाही तुम्हाला एकट्याला.
हम्म.
आम्हाला नाही संपलं तर आम्ही चॅलेंज लावलेलं, पण नाही संपलं आम्हाला.
मग मी संपवणार मी सगळा.
तुम्ही संपवाल, बाबुली पण संपवल. बाबुलीला पण आवडते. कशा खातोय. मग मी तुला बोलले मी तुला खावा घेऊन येणार, तू रडू नको रडू नको. टायगर ऐकतच नाही. टायगर बसला रडत, येडा कुठचा.